आता नावाला महत्व नाही, आता पैशाला महत्व यायला लागलं. पहिली माणसं या ठिकाणी नावासाठी पैसे घालवत होते, आता पैशासाठी नावं विकायला लागली. नावाला काय राहिलं नाही, परंतु लक्षात घ्या, नाव कमवून जा, मागं राहतं ते नाव राहतं. आपण बांधलेला बंगला सुद्धा या ठिकाणी आपला बंगल्यात फोटो सुद्धा ठेवत नाहीत. बामण म्हणतो पित्र मागं लागतेत, काढून टाका, फोटो सुद्धा ठेवत नाहीत. सात बाऱ्यावर तर नाव अजिबात कुठं नामो निशाण मिटतं. मागं राहिलं पाहिजे, फक्त नाव राहिलं पाहिजे. घरच्यांनी कमीत कमी पुण्यतिथी तरी एक दोन तरी घातल्या पाहिजेत, परंतु आता तसं होत नाही. तिसऱ्याला 14वा व्हायला लागला. दुःखात माणूस या ठिकाणी लगेच 14व्या तिसऱ्या दिवशी या ठिकाणी जेवणाच्या पंक्ती घालायला लागला.
पंचांना महत्वाची सूचना आहे, पंचायत कुणी थांबू नका आणि गोळका करू नका.
आणि पाचव्या दिवशी भणींच्या पोळ्या. कोण कोणाचं नाही म्हणायचं आहे, नुसतं माझा पोरगा आहे, माझी बायको आहे, माझा संसार आहे. कोण नाही. शेवटी आपलं चांगलं तर आपण चांगलं तर सगळं चांगलं. त्यामुळं जाताना पैशापेक्षा नाव कमवून जा. पैसा कितीही कमवा, जाताना आपण घेऊन जाणार नाही, सगळं इथंच ठेवून जाणार.